तर मी एक विषय सांगणार होतो तुम्हाला घरातला. चला म्हणलं <clears throat> आता वेळ भेटलाय, कामावरून आलो आणि आता संध्याकाळी 10 वाजून गेले त्या. म्हणलं तो विषय आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं. बरेच जण म्हणजे म्हणले की बाबा सोमादादा तुम्ही चॅनल बंद करू नका किंवा व्हिडिओ टाकायचे बंद करू नका. असं केल्याने म्हणजे लोक बरंच काय बोलत असतं, लोकांकडे काय लक्ष देऊ नका आणि शेवटी घरातली फॅमिली असं काय ॲडवण करू नका. आता विषय काय आहे, काय सांगायचं होता तुम्हाला की दाजी आणि ताई असे मला म्हणायला लागले की तू मुदाम करतोय. म्हणजे काय गोष्टी मुदाम करतोय माहिती आहे का? लगीन जवळ आलंय म्हणून तू मुदाम चालवलंय ना हे मला नाटक, खेळखंडोबा करतोय ना. अरे तुझी भाची या, तू मोठा मामा या आणि तू असं येड्यावण करतो का? हा उलटं दाजी बरोबर पत्रिका वाटायला जायचं, हा लक्ष द्यायचं ताई कुठवर आले, काय काय आडी अडचण, हा आणि तोच असं केलं तर का रं? तुझ्यापेक्षा ते पांडू धापटीने चांगलं घे, अशा शब्दामध्ये मला बोलायला लागलं. कसं माझं मन लागायचं तर पुण्यात तरी. दाजी पण म्हणलं त्या मनाने काय व्हायचं ना ते होऊ दे, जर ते नाही आलं म्हणून काय लगीन काय राहत नसतं, कसं तरी होईनच की. असं शब्द ना हित हित लागण्याजोगं बोलतात मला. हा असं बोलल्यापासून हो का इकडं निवांत आलोय, बसलोय, जेवलो नाही काय नाही, चहा पिलो, मित्राकडे येऊन बसलोय. म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला सांगावं तर असं असं झालंय. तर रात्री तुम्ही बघितलं आजचा म्हणजे व्हिडिओ प्रियंका चॅनलला. तर दाजीला म्हणलं राव दाजी माझं मी टेन्शनमध्ये मी आलो इकडं, पण तुला आता टेन्शन आलं का? इतके दिवस टेन्शन आलं नाही, तुला भाचीचं लगीन हाय ही पण कळा नाही का म्हणलं. अशा लग्नाच्या टायमिंगला तू निघून गेलाय, काय करू लागतोय रे तू म्हणलं. हा तुला या भाचीची काळजी आहे का? अरे बाबा नाही मला काळजी. हा हाय पांडूला काळजी आहे ना, गेला ती भांडी आणायला, भांडी आणली, कुठं ही घेतोय ती घेतोय, आहे ना काय गोष्टी. परत बोललं की तोंड दिसतं बाबा, म्हणून मला काय बोलू पण वाटत नाही. असं वाटतं एका येत <coughs> जावं दाजी पशीच राहावं. सांगा काय काम सांगायचं तुम्हाला. पत्रिका घ्यायच्या, फिरायचं, कुठं वाटायच्या, कुठं राशीनला जायचं, बांगड्या आणायच्या. आणि ताईने तर आज फोन केला होता, ताई म्हणली एक काम कर, मग तुला लास्टचा कॉल करते म्हणली, तुला यायचं असलं तर ये, नाही तर परत आम्ही बोलवणार पण नाही. म्हणलं काय करू येऊन? तर ते म्हणले की घरी जा, पोरांना घे, बायकोला घे. आणि साक्षीचं लगीन झालं, म्हणजे तिच्या जावच्या पुरीचं लगीन झालं, तर त्याला काय लग्नाला आपण कोण नव्हतं घरचं, तर उद्याच्याला तिचं ही या ते काय म्हणतात सोळावा, त्याचं स्वागत आहे, तर सर्वांना बोलवायचं आहे. तू तुझ्या बायकोला घेऊन ये, पोरांना घेऊन ये आणि तिथनं तसं जिंतीला ये आणि जिंतीत राहावा तुम्ही लग्न होऊस तर. इतक्या लवकर जिंतीत जाऊन मी काय करू ताई तुझ्यापाशी येऊन सांग बरं.
एकतर एवढं उकडतं, लेकरं बाळ बारकी ती ही ती. हा लग्नाच्या आधी 2-3 दिवस येतो, 4 दिवस, आताच काय करू येऊन? नाही म्हणली तू काय ना काय जर कारणं सांगतो, ठेव फोन ठेव फोन. तायला आला राग. परत त्याला म्हणली की एक काम कर म्हणलं, <clears throat> ते मोठ्या मामाचा मान असतो की 5 भांडी घ्यायची असतात की पूजायचं असतात, कन्यादान करायचं असतं मामाने मोठ्या, तेवढं तरी करणं होईल का नाही तुला म्हणले. म्हणलं करतो की काय असतं या सांग मला. म्हणले 5 भांडे घ्यायची असते ते. म्हणलं येतोय घेतोय की नाही. म्हणलं नाही नाही म्हणजे तुला नसलं होत तर परत कारण फिरण सांगायचं, म्हणजे पांडुला तरी सांगाय आधीच, एवढ्यापर्यंत मला खालचं बोलते ती, म्हणून मला येतं टेन्शन. गोडी सांगा ना, ही शब्द गोडी तुम्ही सांगा. सोमा तो मोठा मामा आहे, स्वीटीचं कन्यादान करायचं असतं, 5 भांडी घे प्रेमाने, असं आडवं तिडवं बोलते ती. तुझ्या ह्याने होईन का कन्यादान, नाही तर पांडुला सांगायला का एवढं मग हे रस्त्यावर आलो का सांगा बरं. मग वर्ण माया दाखवायची, असं बोलायचं मनाला लागणार, सरळ बोला सरळ. प्रियंकाला सांगितलं कोणाकडे लक्ष देऊ नको, कसं तरी लग्न होऊन उलगडतंय आता हे, कोणाला काही बोल नको, मस्तपैकी जेवण फिवण करायचं. ते आपलं काय हे होतं ना काल <clears throat> गडागण जेवण तिने केलं तिच्या पद्धतीने, मी नव्हतं तरी एकानं पैसे सोडलं, साडी वगैरे घेतली, केलं ते. तर प्रियंकाचं म्हणणं आहे की झालं गेलं जाऊ द्या, तुम्ही इथं या, एवढं लगीन होतं परत जायचं तर जाऊ, पण आता लयच मला बोलायला लागलं. दाजींनी कॉल करतात मलाच बोलतात, पांडव कॉल करतोय मलाच बोलतोय, प्रियंका तू दापत नाही का नवऱ्याला असं तसं, मला कोणाकोणाच बोलणं खाऊ म्हणले मी. म्हणून माझं तुम्हाला सांगतो मरण झालं ह्यांच्यामध्ये. आता एकच वाटतंय असू द्या काय असेल ते असेल, एवढं भाचीचं लग्न पार पडोस तर आपलं गावाकडं जावं, पण व्हिडिओ टाकत नाही मी, माझ्या चॅनलला व्हिडिओ टाकत नाही. लोक म्हणतात ना बाबा ते मुदाम करतोय किंवा पैसे येण्यासाठी नाटक करतोय. अहो माझं टेन्शन माझ्यापाशी, मला माहिती आहे मी कसं जगतोय, माझ्या जीवाला माहिती आहे. लय आता इथं लय वरडून पण जमत नाही, लय वरडावं मोठ्या मोठ्याने रडावं पडावं तेव्हाच वाटतंय काय हे टेन्शनमध्ये किंवा काय. का निवांत येऊन बसलो इकडं बघा. <clears throat> 12 वाजता जातो रूमवर आणि झोपतो, सकाळी उठतोय. कोणाला काळजी नाही, फक्त कॉल आला म्हणजे असं जीवाला वाटतं की बाबा हे म्हणत्यान जाऊ दे झालं गेलं विसरून, टोमणंच मारते ते, टोमणंच मारते ते. ताईने कॉल केला टोमणं मारायचं, आईने कॉल केला म्हणजे टोमणं मारायचं, आपण म्हणा बघू किती दिवस राहतोय, ती काय पोरगं आहे वय, ते जनावर आहे म्हणायचं मला. अहो, कोणतरी गोड बोला. समधी टोमणं माझ्या बायकोला मारायला लागले ते.
काय बोलायचं सांगा, टेन्शन येतं. म्हणून तर मी व्हिडिओ फिडिओ टाकत नाही चॅनलला. फक्त सांगायचा विषय होता की बाबा असं ताई म्हणले की बाबा तुला कन्यादान करणं होतं का सांग म्हणलं, नाही तर पांडूला सांगा 5 भांडे घेऊन घेतो म्हणलं. म्हणलं आता गडागानं हे जेवाय काल केलं आणि 5 भांडे घ्यायला असं बोलते का म्हणलं. म्हणलं काय बाबा तुझं काय गडीचं घड्याळ आहे, असू दे. आता लगीन आहे, दाजे पण लागल्या टोमणं माराय, घरचे पण समजे, चुलत भावाचा पण कॉल आलता, का असं महाराज येड्यावर करतोय म्हणतो, ये मिलिटरीतला भाऊ पण येणार आहे. तर असू द्या, ह्यांचं समध्यांचं म्हणणं आहे. तर मी उद्याच्याला सकाळ गावाकडे जातो आणि डायरेक्ट जिंतीला जातो. उद्या आता ह्यांचं लग्न होऊस तर काय असन ते असन. जर तिथं जर मला कोण आडवं बोललं किंवा टोमणं मारलं, <clears throat> माझं कोणाला त्रास देत नाही मी, नाही घरच्यांना ना ताईला ना कोणा. माझं मी इकडे येऊन बसलोय ना. आहे का कधी शिवी दिली का कोणाला, आरडाओरड केली का व्हिडिओमध्ये? काय गप आहे ना, चॅनल बंद केला की सुखी जीवन आहे बा, निवांत. हा, पण घरचे तुम्हाला सांगतो काही बोलताय तुम्हाला. यूट्यूबच्या कमेंट पण बऱ्याच आल्या, जावा दादा म्हणले घरी नका लोड घेऊ. प्रियंका पण बोलली, ताई पण दाजी सकाळी म्हणल्या बघ शेवटचं तुला यायचं असलं ये, नाही तर तुझ्या मनाने नाच. पांड्या पण म्हणलाय ये बावड्या म्हणला, आणि आई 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 ना आपण म्हणते मुदाम करता ये. बघू आता उद्याच्याला. आज समधीच इवळल्यात कुठंतरी, त्यांचं पण ऐका वाटलं. बाकी मला टेन्शन कशाचं आहे काय मी तुम्हाला सांगेन तिथं गेल्यानंतर. चला आता बराच टायमिंग झाला, <clears throat> चहा पिलो, आता बिल देतो आणि रूमवरती निघतो मी झोपायला. परत तिथं सोसायटीमध्ये गेट लावून घेतात खालचं, वर येऊन देत नाही ते. आणि ते पोरांनी परत कॉल करायचा आणि ते खाली यायचं आणि उघडायचं. मी निघतो आता. आता कुठल्या एरियात आहे सांगतो तुम्हाला मी, पिंपरी चिंचवड इथं या. तिथलं लोकेशन वगैरे काय दाखवत नाही. लगेच कमेंट येते, दादा तुम्ही आमच्या एरियात येऊन गेला की आम्ही शेजारी राहतो की आम्ही इथंच आलो, काय सुद्धा नाही. चला बघू आता काय होतंय. जा आता रात्रीत नियोजन फिसकटू पण शकतं की बाबा मी जातोय का नाही. एक कॉल करतो मी एक फक्त दाजीला, काय म्हणणं आहे ते बघतो आणि सकाळ निघतो. चला निघालो आता मी रूमवरती.